नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक बावीस क्विंटलची कमीत कमी चोवीसशे एकसष्ट चोवीसशे शेहेचाळीस जास्तीत जास्त पंचवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चाळीस क्विंटल कमीत कमी सोळाशे सव्वीस सरसंद्र एकवीसशे ऐंशी जास्तीत जास्त दर सव्वीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी दर चार हजार पाचशे सदुसष्ट सरसंद्र पाच हजार एकशे एकोणऐंशी जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे बहात्तर क्विंटल कमीत कमी चार हजार एक सरसंद्र पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस जास्तीत जास्त सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे एक सरसंद्र सहा हजार पाचशे सव्वीस जास्तीत जास्त सात हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी पाच हजार सातशे एक्कावन्न सरसंद्र सहा हजार चौऱ्याण्णव जास्तीत जास्त सहा हजार दोनशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे एकवीस क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे एक सरसंद्र सहा हजार एकशे नऊ जास्तीत जास्त सहा हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे चार क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे सव्वीस सरसंद्र पाच हजार चारशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त सहा हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक एकोणतीस क्विंटल कमीत कमी सात हजार सातशे एक सरसंद्र आठ हजार तीनशे अकरा जास्तीत जास्त आठ हजार नऊशे बावीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक दोन क्विंटल कमीत कमी सहा हजार एक रुपये क्विंटल जास्तीत जास्त सहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठशे दोन क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे सत्याऐंशी सरसंद्र चार हजार तीनशे सत्याहत्तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.